Japan मधल्या एका निसर्गसुंदर खेड्यामधली ती दोन शाळकरी मुलं. त्यांचा वर्ग एकच आणि त्यांची बाकं पण ठरलेली, वर्गात सगळ्यात शेवटची. ताकागीसान आणि निशिकाता. ताकागीसान नेहमी निशिकाताला काहीतरी कारणावरून चिडवत असे. मग ते आर्म रेसलिंग असो किंवा एकमेकांचं काढलेलं चित्र असो किंवा पाऊस पडणार आहे हे माहीत असूनही घरी छत्री विसरून एकत्र छत्रीत जाणं असो, एकत्र केलेलं लायब्ररीतलं काम असो किंवा नवीन वर्षातलं देवळात जाणं असो किंवा गावाबाहेरच्या एका उंच गढीवर एकमेकांना दिलेलं वचन असो. ताकागीसान निशिकाताला चिडवण्याची एकही संधी सोडत नसे. ह्यांच्या या निरागस चिडवाचिडवीचं चित्रण केलंय काराकाई जोझुनो ताकागीसान या ड्रामामध्ये. ड्रामाचं नाव आहे काराकाई जोझुनो ताकागीसान. काराकाई म्हणजे चिडवणं. चिडवण्यामध्ये एकदम एक्सपर्ट असलेली ताकागीसान. ह्याच्यातले कलाकार आहेत. ताकागीसानचं काम केलंय रुई चुकीशिमा हिने, निशिकाताचं काम केलंय सोया कुरोकावा ह्याने. काराकाई जोझुनो ताकागीसान, Teasing Master Takagisan हे पहिल्यांदा मांगाच्या स्वरूपात बाहेर आलं. दोन हजार तेरा ते दोन हजार तेवीस अशी सलग दहा वर्ष मांगाचे व्हॉल्यूम्स प्रसिद्ध झाले. त्यानंतर याचं अनिमे व्हर्जन आलं. ज्यांना अनिमे बघायला आवडतं त्यांनी कदाचित हा अनिमे बघितलाही असेल. अनिमेचे तीन सीझन्स प्रसिद्ध झालेत आणि आता या महिन्यामध्ये काराकाई जोझुनो ताकागीसान या नावाचा Drama आलेला आहे आणि या महिना अखेरीस ह्याच नावाचा चित्रपटही येत आहे. चित्रपट प्रदर्शित होण्याआधी हा Drama नक्की बघा. नेटफ्लिक्सवर अवेलेबल आहे आणि किस एशियनवर पण अवेलेबल आहे.